येवला शहरासह ग्रामीण भागातील अकरा दिवसीय श्री गणरायाला आनंदमय वातावरणात निरोप देण्यात आलाय. येवला तालुक्यातील ग्रामीण भागात पाटोदा, धुळगाव, जळगाव नेऊर, पिंपळगाव लेप, जवळके, सातारे या ठिकाणी बंधारे, विहिरी, नदी या ठिकाणी श्री गणेश मूर्तीचं थाटात विसर्जन झालं. मंगळवारी दिवसभर विसर्जनासाठी भाविकांनी विसर्जन स्थळी नदीपात्रावर गर्दी केली. सात सप्टेंबर रोजी गणरायाचं आगमन झाल्यानंतर काही गणेश मंडळांनी पाचव्या दिवशी गणपती बाप्पाचं भक्तिमय वातावरणात विसर्जन केलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला म्हणत भाविकांनी ढोल ताशे डीजेच्या वाद्यात गावातून मिरवणूक काढली. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील गायत्रीनगर, एकलव्य मंडळ, हनुमाननगर, गोरोबाकाका मित्रमंडळ या गणेश मित्रमंडळांसह बहुतांश भाविकांनी अकरा दिवसीय गणपतीचं पूजन करून विसर्जन केलं. पारंपरिक उत्सव परंपरा असल्याने एकाच गावातील अनेक गणेश मूर्ती एका ठिकाणी ठेवून आरती करून वाहनातून वाजत गाजत मिरवणूक काढून गणपती पुढे नाचत मनमुराद आनंद घेऊन गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. यावेळी गणेश मंडळांचे भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.